नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. जगातील महासत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकेमधील मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर कपातीसंदर्भातील निर्णयानंतर अमेरिकेतील शेअर बाजारात देखील घसरण पाहायला मिळाली. पर्यायाने याचा परिणाम भारतीय शेअर मार्केटवर देखील झाला आणि जगभरातील शेअर बाजार गडगडले. चलनावर देखील त्याचा परिणाम पाहायला मिळाला. आता डॉलरच्या तुलनेत रुपया निच्चांकी पातळीवर पोहोचला असल्याचे समजले आहे. भारताला एका अमेरिकी डॉलरसाठी पंच्याऐंशी पॉईंट शून्य सहा रुपये मोजावे लागतील. अमेरिकेची सेंट्रल बँक फेडरल रिझर्व्हने दोन हजार पंचवीस मध्ये महागाई दराचा अंदाज वाढवला आहे, तर व्याज दरात केवळ दोन वेळा कपात करण्याचे सूचक देखील त्यांनी यावेळी दिले. त्यामुळे रुपयावर दबाव पाहायला मिळाला. करन्सी मार्केटमध्ये डॉलरच्या तुलनेत रुपया पंच्याऐंशी पॉईंट शून्य चार रुपयांवर होता. त्यानंतर तो घसरून पंच्याऐंशी पॉईंट शून्य सात रुपयांवर पोहोचला. गेल्या सत्रात रुपया चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ सहा रुपयांवर बंद झाला होता. पहिल्यांदाच रुपया पंच्याऐंशी रुपयांच्या वर पोहोचला आहे. आयातदारकांकडून मागणी वाढल्याने आणि शेअर बाजारात शेअर्सची विक्री करून विदेशी गुंतवणूकदार त्यांचे पैसे काढून घेत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे डॉलर्सची मागणी वाढून रुपया कमजोर होताना पाहायला मिळाला आहे. अमेरिकन फेडरल बँकेने दोन दिवसांच्या बैठकीनंतर अठरा डिसेंबरला आपले धोरण जाहीर केले, ज्यामध्ये व्याज दरांमध्ये शून्य पॉईंट दोन पाच टक्के कपात केली. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये महागाईचा दर दोन पॉईंट एक टक्क्यांवरून दोन पॉईंट पाच टक्के केला आहे. फेडरल रिझर्व्हने दोन हजार पंचवीस मध्ये केवळ दोन वेळा व्याजदर कपात केली जाईल असे म्हटले आहे. याआधी फेडरल रिझर्व्ह एका वर्षात चार वेळा व्याज कपात जाहीर करत होती. त्यामुळे आता गुंतवणूकदारांमध्ये निराशा आहे. फेडरलच्या याच निर्णयानंतर डॉलरच्या तुलनेत रुपया कमजोर झाला. याच वर्षी नोव्हेंबरमधील भारताचा व्यापारातील तोटा हा निच्चांकी पातळीवर पोहोचलेला पाहायला मिळाला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये व्यापारातील तोटा मागील सर्व रेकॉर्ड मोडत सदतीस पॉईंट आठ चार अब्ज डॉलर्सवर पोहोचला. पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यात डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. ट्रम्प यांच्या विजयानंतर देखील भारताचा रुपया घसरत चालला आहे असे दिसते. यासोबतच डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयानंतर डॉलर मजबूत झाला आणि इतर चलने कमजोर झाली आहेत. भारतीय शेअर बाजारात आज एक हजार अंकांची घसरण झाल्याचे पाहायला मिळाले. शेअर बाजारातील बी एस ई आणि एन एस ई वरील बहुतांश कंपन्यांच्या शेअरमध्ये आज घसरण झाली. त्यामुळे भारतीय शेअर बाजाराचे बाजार मूल्य चारशे एकोणपन्नास लाख कोटी रुपयांवर आले. परिणामी गुंतवणूकदारांचे तीन लाख कोटी रुपयांचे नुकसान सकाळच्या सत्रात झाले आहे.